जो अधिकारी चांगलं बोलतो, छान बोलतो, त्याचंच लाख लोक आयुष्यभर नाव घेतात आणि तेच व्हिडिओ फिरत असतात. का बरं? आम्ही हुशार नाही? आम्ही अधिकारी नाहीये? आमच्याकडं ज्ञान नाहीये? आमच्याकडे भरपूर ज्ञान आहे, आम्ही भरपूर हुशार आहोत, आम्ही बुद्धिवान आहोत, फक्त बोलत नाही, बोलत नाही. का बरं? तर आम्ही ठरवलंय. काय ठरवलंय? मला येत नाही. आम्ही आमच्या मनाला सांगितलं. ज्या वेळेस एखाद्या कॉम्प्युटरमध्ये एखाद्या फाईलला जोपर्यंत आपण कमांड देत नाही, डिलीट होण्याची कमांड दिली, फाईल तयार केलं केलो आणि त्याला डिलीट व्हायची कमांड दिली, ती डिलीट होऊन गेली फाईल, पुन्हा काहीच फायदा नाही. आम्ही ठरवलं इथं. काय ठरवलंय? की मला जमत नाही, मला येत नाही, मला करायचं नाही, मला काही जमत नाही साहेब, तुम्ही काही म्हणा, मला काही येत नाही. मला एक सांगा, याला केव्हा तरी सांगा ना, आपण आपली पाठ थोपटायला शिकलं पाहिजे पहिल्यांदा साहेब. ज्या पद्धतीनं तुम्ही कौतुकाची पाठ थोपटल्यानंतर यांच्यामध्ये हत्तीचं बळ येतं ना, त्याच पद्धतीनं आपण आपली पाठ थोपटल्यानंतर आपणाला कळतं, हा तू हुशार आहेस. तुम्ही स्वतःला दररोज उठल्या उशीर एक काम करा की हुशार आहेस तू, तुझ्या एवढा हुशार माणूसच नाहीये, तू खूप हुशार आहेस, तू बुद्धिवान आहेस, तू विद्वान आहेस आणि तुला हे जग जिंकायचं आहे, जग जिंकायचं आहे. ठरवावं लागेल आपल्याला प्रत्येकाला. आणि ज्या दिवशी तुम्ही स्वतःला हुशार म्हणाल, बुद्धिवान म्हणाल, त्याच दिवशी तिथून तुम्ही तुमच्यामध्ये धाडस निर्माण व्हायला तयार होईल. एक मानसशास्त्राचा प्रयोग केला होता. काय केला होता? आजही तज्ज्ञ सांगतात की तुमच्या मनामध्ये जर निगेटिव्हिटी सुरू झाली आणि त्या निगेटिव्हिटीने सगळं काम जर सुरू झालं, आपल्या डोक्यामध्ये एकच विचार येईल, हा नको, काय करायचं नाही, काय करायचं नाही, करून काय फायदा आहे, हं, केल्यानं कुणाचं भलं झालं? विचार सुरू झाले. हे विचार इथं सुरू झाले, त्या पद्धतीनं काम करतंय. मी याला सांगितलंय मला इकडे जायचंय, शरीर चाललंय. एक प्रयोग केला गेला की माणसाच्या निगेटिव्हिटीवरती एका व्यक्तीला सांगितलं तू मरणार आहे, तुला या या दिवशी या या वेळेला साप चावून तू मरणार आहे सांगितलं गेलं. बघा, त्याला सांगितलं की एक चार दिवसामध्ये, समजा रविवारी बारा वाजता तुला साप चावणार आहे संध्याकाळी आणि तू मरणार आहे. या व्यक्तीनं त्याच्या डोक्यामध्ये तेच विचार सुरू झाले, तेच निगेटिव्हिटी सुरू झाली. यानं जे करायचं ते सगळं करून घेतला आणि बरोबर आता मरणार आहे त्या धास्तीमध्ये पूर्ण बनला गेला. आणि बारा वाजण्याच्या अगोदर याला थोडीशी झोप लागली. झोप लागल्यानंतर त्याच्यावर फक्त पायाला सुई टोचली. बाप रे, मी मेलो म्हटला आणि प्राण सोडून दिला. टेस्ट केलं गेलं तर त्याच्या शरीरामध्ये विष निर्माण झालं होतं. का? निगेटिव्हिटी लई. म्हणून मला एक म्हणायचं आहे, त्या निगेटिव्हिटीला आपण बाहेर काढलं पाहिजे.